आपण आता सध्या शिरोळ तालुक्यातील आलास जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये या ठिकाणी कवठेगुलंद या गावामध्ये आपण सध्या आलेलो आहोत. या मतदारसंघातील अ, शाहू आघाडीचे राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शाहू आघाडीचे उमेदवार दादेपाशा पटेल या अ, कवठेगुलंदमध्ये यांचा आता प्रचार अ, सुरू आहे. अ, शिरोळ तालुक्यामध्ये गेल्या सहा ते आठ महिन्यापासून या जिल्हा परिषद मतदारसंघाची चर्चा होती, दादेपाशाला उमेदवारी मिळणार की नाही, दादेपाशाला देणार नाही, दादेपाशाला देणार, अशा उलटसुलट चर्चा होत्या. मात्र राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे निष्ठावंत अ, आणि विश्वासू व्यक्ती म्हणून दादेपाशा पटेल यांच्याकडे पाहिलं जातंय. अगदी दादेपाशाला घरातला व्यक्ती म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जपलेला आहे. त्यामुळे राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी अ, दादेपाशांना उमेदवार देऊन अखेर अ, त्या सर्वच अ, चर्चांना पूर्णविराम दिला आणि दादेपाशांना उमेदवारी मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने शिरोळ तालुक्यामध्ये अ, चर्चा सुरू झाली की या मतदारसंघामध्ये दादेपाशाचं काय होणार. पण या ठिकाणी ज्यावेळेला मतदारसंघामध्ये पहिली फेरी दादेपाशांनी मारले, पहिला राऊंड ज्यावेळेला त्यांनी या मतदारसंघामध्ये फिरून आले त्यावेळेला त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. म्हणजे यापूर्वी जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या सौभाग्यवती परवीन पटेल यांनी या अ, जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलं आणि त्यांनी या मतदारसंघामध्ये कोट्यावधीची विकास कामं अ, या ठिकाणी खेचून आणली. त्याचबरोबर राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या माध्यमातून देखील कोट्यावधीची विकास कामं त्यांनी केली. यापूर्वीच्या सदस्यांनी अ, एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात निधी या मतदारसंघात कधीच आणला नव्हता, तेवढा निधी दादेपाशा पटेलनी आणला असं या येथील नागरिकांच्यातून बोललं जातंय. आता आपल्यासोबत स्वतः दादेपाशा पटेल या ठिकाणी आहेत, आपण आता त्यांना प्रत्यक्षात भेटणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी तुम्ही निवडणूक लढवताय, या ठिकाणी तुमचे या सौभाग्यवती परवीन बाबी या ठिकाणी या, पूर्वी सदस्य होत्या, आता तुम्हाला स्वतः या ठिकाणी उमेदवारी मिळाली, कसं वाटतंय तुम्हाला?
उमेदवारी मिळाली हे लोकांच्या जास्त आग्रहामुळं आम्हाला का नाही अ, उमेदवारी मिळाली आणि लोक जनतेतूनच असं ब- चे- यड्रावकर साहेबांच्यापाशी लोक गेले की दादेपाशाला उमेदवारी द्या, कारण का प- गेल्या पाच वर्षामध्ये चांगल्या प्रकारे योजना आणि काम आरोग्याचं असू दे, कस दुसरं शासकीय योजना असू दे, घरोघरी पोहोचवण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणे पार पाडलं आहे. म्हणताना आम्हाला अ, यड्रावकर साहेबांनी पण चांगल्या प्रकारे काम करतोस म्हणून उमेदवारी दिली आणि अ, परत आम्ही ह्या पाच वर्षामध्ये निवडून आ, येऊ आणि आल्यावर ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही अ, योजना वगैरे आणि फंड वगैरे आणून ह्या जिल्हा परिषद आलास मतदारसंघाचा विकास करतो.
दादेपाशा हे एक नाव झालं शिरोळ तालुक्यामध्ये, याचं कारण काय की दादेपाशा नेमकं काय काम करणार या मतदारसंघात?
ह्या मतदारसंघात लोकांचा आरोग्याचा, शिक्षणचा, अ, शेतीचा आणि बरेचसेच योजना गोरगरीब लोकांच्यापर्यंत शासनाचे जे योजना आहेत ते पोहोचवण्याचं काम करतात.
यापूर्वी पाच वर्षामध्ये जी कामं झाली त्यातली काही अपूर्ण कामं राहिली का? यापूर्वी जी पाच वर्षामध्ये भाभींनी जी कामं केलेत त्यातली काही अपूर्ण कामं आहेत का?
जे कामं आता अ, आमच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून कामं झालीच, परंतु यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून ह्या सात आठ वर्षामध्ये इतकी कामे झालीत की कामे काय राहिली नाही असं वाट- वाटतंय मला, आणि राहिली असेल तर आम्ही पूर्ण करू.
आपल्या विरोधात आता अ, काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे देखील उमेदवार आहेत. तुम्हाला आता ह्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे, तुम्हाला काय वाटते?
नाही, मी आम्ही आपापल्या परीनं आम्ही प्रचार करतोय, त्यांनी आपापल्या परीने प्रचार करतात आणि ह्यातनं जनतेनं कौल देणार हे अ, शंभर टक्के आम्हाला कौल मिळेल असं वाटतंय.
तुम्हाला जनता कौल देणार, जनता कौल दिल्यानंतर तुम्ही निवडून गेल्यानंतर सभागृहामध्ये ज्यावेळेला तुम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व करणार आहे त्यावेळी या मतदारसंघातलं कोणतं ठोस काम पहिल्यांदा तुम्ही करणार?
लोकांच्या ज्या ज्या समस्या असतील आमच्यापर्यंत येतील त्या त्या कामाला आम्ही पूर्ण करणार.
निश्चितपणे ज्या ज्या समस्या या ठिकाणी मतदारसंघामध्ये उभ्या राहतील, जे जे विकास कामं करायची ती विकास कामं मी मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी निवडणूक लढवतोय असं दादेपाशा पटेल यांनी सांगितले. अं, पटेल साहेब, या ठिकाणी आता भारतीय जनता पार्टीने पहिल्यांदाच उमेदवार उभा केला आहे, त्यामुळे त्याचा काय परिणाम आपल्याला होईल असं वाटतंय?
त्याचा परिणाम बघण्याच्या ऐवजी आम्ही आमचा काय आम्ही काय करायचं ते आम्ही बघणार.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या पंचायत समितीच्या उमेदवार अं, केरीपाळे मॅडम या ठिकाणी सध्या आहेत. केरीपाळे मॅडम हे अगदी सामान्य कुटुंबातल्या आहेत आणि शेतकरी घरातले आहेत. हे म्हणजे पैशाला अं, उमेदवारी मिळते किंवा पैसेवाल्याला उमेदवारी मिळते हे जे समज होता हा समज राजेंद्र पाटील यड्रावकरनं खोडून काढला आणि एकदम सामान्य अं, घरातली एक महिलेला या ठिकाणी नेतृत्व करायची संधी दिली आणि पंचायत समितीच्या मतदारसंघातून त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली. तुम्हाला मॅडम काय वाटते मतदारसंघात आता सध्या? तुम्ही आता निवडणूक लढत आहे.
खूप छान वाटते.
खूप छान वाटते. तुम्ही निवडणूक लढवत आहे या मतदारसंघात, तुम्ही या कामं या मतदारसंघात करणार काय?
काय समस्या असेल ते करणार.
काय समस्या असतील त्या सोडवण्याचा त्यांनी माणूस या ठिकाणी बाळगला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत ते तंटामुक्त अध्यक्ष, माजी तंटामुक्त अध्यक्ष आनंद कुमे. या कवठेगुलंद गावचे एक नेतृत्व, सक्षम नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते आणि अं, दादे पाशाबरोबर खांद्याला खांदा लावून अनेक वर्ष त्यांनी या मतदारसंघामध्ये कामं केलेत. रात्री अपरात्री कधीही हाक मारला की ही जोडगोळी कायम त्या लोकांच्या कामासाठी त्या ठिकाणी जात्या. आपला घर, प्रपंच, कुटुंब, संसार हे सगळे बाजूला ठेवून लोकांच्या कामासाठी धावून जाणारी जोडगोळी या ठिकाणी आहे. ते दा- आनंदा कुमे यासोबत आहेत. नमस्कार कुमे सर.
नमस्ते.
तुम्हाला कवठेगुलंदमध्ये आता कशा पद्धतीचं वातावरण वाटते?
मगाशी तुम्ही दादेपाशांना म्हटल्याप्रमाणे यड्रावकरांचे समर्थक म्हणून त्यांना उमेदवारी दिली हे पण जरी सत्य असलं तर त्यात दादेपाशाचं कर्तृत्व पण आहे, जनतेशी त्याची जोडलेली नाळ आहे. म्हणून ओपनची जागा असताना सुद्धा दादेपाशाला उमेदवारी देणं भाग पडलं का, तर याच्यामागं दादेपाशाचं जे कर्तृत्व आहे त्याचा विचार करूनच साहेबांनी यांना उमेदवारी दिलेली आहे. त्या कामाच्या जोरावर केलेल्या कामाची उर्वरित राहिलेले कामं पूर्ण करण्यासाठी एक दादेपाशासारखं व्यक्तिमत्व, रात्री बाराला जरी कोण हाक दिली, कुठल्याही प्रकारचं काम असलं, कुठलीही समस्या असली तर धावून जाणारा माणूस आहे. जनतेशी त्याची नाळ तळागाळापर्यंत जोडलेली आहे. हा सगळा विचार करून यड्रावकर साहेब यड्रावकर साहेबांनी यांना उमेदवारी दिलेली आहे.
कुमे साहेब, हा मतदारसंघ सर्वसाधारण ओपन पडलेला असताना त्याच वेळेला तुमचं नाव देखील पुढे आलं होतं की तुम्ही देखील निवडणूक लढवणार, <clears throat> मात्र तुमच्या मित्रासाठी तुम्ही थांबला काय?
मग सात आठ उमेदवार होते, पण एकटाच निवडणूक लढवू शकतोय, सगळ्यांना उमेदवारी देणं शक्य नाही. आणि मी स्वतःला दादेपाशाच आहे असं समजून मी थांबलो त्यांना सहकार्य करायचं.
<clears throat> मी स्वतः <clears throat> दादेपाशा आहे आणि मी स्वतः उमेदवार आहे असं समजून आनंदा कुमे यांनी दादेपाशांसोबत राहिले. ही जोडी खरं म्हणजे अगोदर अनेक वर्षापासून एकत्र आहे आणि या जोडीची अनेक म्हणजे शिरोळ तालुक्यामध्ये चर्चा पण आहे, कारण कधी कुणाच्याही कामाला धावून जाणं जोडी आहे. आणि निश्चितपणे या मतदारसंघात रात्री अपरात्री कधी दादेपाशाला आपण हाक मारलो, पद असो नसो, कोणती खुर्ची असो नसो, तरी देखील दादेपाशा प्रत्येकाच्या कामाला धावून जाणारा हा एक युवा नेता या ठिकाणी निवडणूक लढवतोय. या मतदारसंघातील महिला आणि पुरुष सर्वच मतदारांनी दादेपाशांना भरभरून प्रेम दिलेला आहे आणि यापुढे देखील येणाऱ्या आगामी पाच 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 तारखेला जे मतदान होणार आहे त्या पाच तारखेला मतदानाच्या दिवशी येथील सर्व मतदान मतपेटीमध्ये दादेपाशाबद्दल जे असलेलं प्रेम हे व्यक्त करतील आणि दादेपाशाचा विजय या ठिकाणी निश्चित होईल असे या ठिकाणी मतदारांना वाटते.
तसंच बरोबरीनं पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत,
एक मिनिट, आता या ठिकाणी आनंद कुमे आपल्याला एक दोन मिनिट बोलतील.
जसं दादेपाशाचं कर्तृत्व आहे तसाच पद्धतीचं कर्तृत्व शिव शिवकुमार केरीपाळे यांचं पण आहे. आणि दादेपाशाची जशी नाळ सर्वसामान्य जनतेशी जोडलेला आहे तसाच शिव केरीपाळे पण धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि तो पण रात्री अपरात्री कुणाच्याही हाकेला धावून जाऊ शकतोय. म्हणून दादेपाशाच नाही, दोन्ही पण उमेदवार आमचे भरघोस मतांना आम्ही निवडून देणार.
या ठिकाणी दोन्ही मत उमेदवार जे आहेत पंचायत समितीच्या केरीबाई मॅडम आणि दादेपाशा पटेल यांना निवडून देणार आणि यांच्या शिट्टीचा आवाज प्रत्येकाच्या कानात घुमवणार असं या ठिकाणी बोललं गेलंय. मराठी एस न्यूजसाठी कवठेकडून संदीप आरसूल सर, रितेश कुर्णे.